नमस्कार मंडळी, आज आपण स्टीव्ह अँड्रियास आणि चार्ल्स फॉकनर यांच्या एका महत्त्वाच्या पुस्तकावर म्हणजे NLP the new technology of achievement यावर चर्चा करणार आहोत. या श्रोत्यांच्या मदतीने आपण NLP म्हणजे नेमकं काय आणि ते आपल्या रोजच्या आयुष्यात कसं वापरता येईल हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच.
तर सुरुवातच करूया NLP म्हणजे काय याने. NLP म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग. आता हे शब्द थोडे जड वाटू शकतात.
हो, पण ते सोपे आहेत खरं तर. न्यूरो म्हणजे आपल्या भावना, आपला मेंदू यांच्याशी संबंधित. लिंग्विस्टिक म्हणजे भाषा, आपण कसा संवाद साधतो ते. आणि प्रोग्रॅमिंग म्हणजे?
म्हणजे सवयी, आपल्या विचारांच्या पद्धती.
अगदी बरोबर. आपल्या वागण्याच्या सवयी किंवा विचार करण्याच्या पद्धती, ज्या खरं तर आपण बदलू शकतो. NLP हे एक प्रकारे मानसिक साधन आहे.
जे आपले विचार, भावना आणि कृती याच्यातला संबंध समजून घ्यायला मदत करतं असं म्हणता येईल.
हो, अगदी तसंच. आणि लेखकांचा उद्देश पण तोच आहे की NLPची जी काही तंत्र आहेत, सिद्धांत आहेत, ते एकदम सोप्या भाषेत सांगावेत.
म्हणजे कोणीही त्याचा वापर आपली ध्येय गाठायला करू शकेल. यात काही अगदी मूलभूत पण काय म्हणतात त्याला खूप प्रभावी कल्पना आहेत.
उदाहरणार्थ?
जसं की अँकरिंग, ही एक खूप इंटरेस्टिंग संकल्पना आहे.
अँकरिंग म्हणजे जहाजाचा नांगर असतो तसं काही?
हां, तशाच प्रकारचं. म्हणजे बघा, एखादी विशिष्ट भावना किंवा मानसिक स्थिती, तिला एखाद्या खुणेशी जोडणं.
खूण म्हणजे?
कशी खूण?
काही असू शकते. एखादा स्पर्श, एखादा शब्द किंवा डोळ्यासमोर आणलेली एखादी प्रतिमा. समजा तुम्हाला शांत वाटायला हवंय, तर तुम्ही हाताच्या बोटांची एक विशिष्ट हालचाल करू शकता.
अच्छा.
आणि मग जेव्हा ती खूण वापराल तेव्हा ती शांततेची भावना आपोआप येईल. ती खूण त्या भावनेचा ट्रिगर बनते, माहितीये?
अरे वा, हे तर आपण नकळत करतच असतो. म्हणजे एखादं गाणं ऐकलं की जुन्या आठवणी येतात.
बरोबर, तेच तर. काही अँकर्स नकळत तयार होतात, सकारात्मक किंवा नकारात्मकही. NLP फक्त हे जाणीवपूर्वक कसं करायचं हे शिकवतं.
म्हणजे आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी हे उपयोगी ठरू शकतं. आणि अजून काय आहे यात? तुम्ही म्हणालात तसं सबमोडॅलिटीज पण आहे.
हो, सब मोडॅलिटीज. इथे खरी गंमत आहे. याचा विचार करा की आपले अनुभव मेंदूत कसे साठवले जातात.
म्हणजे मेमरी कशी स्टोअर होते?
हो, जणू काही प्रत्येक अनुभवाची एक फाईल आहे आणि त्या फाईलचा एक विशिष्ट फॉर्मॅट आहे. म्हणजे ती आठवण किंवा प्रतिमा किती मोठी दिसतीये, रंगीत आहे की ब्लॅक अँड व्हाईट, जवळ वाटतेय की दूर, त्यात आवाज आहे का?
अच्छा, म्हणजे त्या अनुभवाचे बारकावे.
अगदी. हे सगळे बारकावे म्हणजे सबमोडॅलिटीज. आणि गंमत म्हणजे यातल्या एखाद्या बारकाव्यात जर आपण बदल केला, म्हणजे समजा एखादी भीतीदायक आठवण आहे, तिची प्रतिमा जर आपण मनातल्या मनात लहान केली, धुसर केली किंवा दूर ढकलली, तर त्या आठवणीशी जोडलेली भीतीची भावना कमी होते.
काय सांगताय? म्हणजे आठवण तीच राहते पण तिचा प्रभाव बदलतो.
बरोबर, कारण मेंदूसाठी त्या अनुभवाचे स्वरूप बदलतं. हे खूप शक्तिशाली तंत्र आहे.
हे खरंच अविश्वसनीय वाटतंय. बर, अजून एक ऐकलं होतं, स्विश पॅटर्न. हे काय आहे?
स्विश पॅटर्न, हो, हे विशेषतः वाईट सवयी किंवा भीती घालवण्यासाठी खूप उपयोगी आहे.
कसं काम करते हे?
यात ना वेगाचं महत्त्व आहे. म्हणजे बघा, एक नको असलेली प्रतिमा किंवा विचार, समजा तुम्हाला अस्वस्थ झाल्यावर काहीतरी खायची सवय आहे. हो, तर ती खाण्याची इच्छा दर्शवणारी प्रतिमा घ्यायची आणि एका क्षणात, म्हणजे अक्षरशः स्विश असा आवाज होईल इतक्या वेगात तिला एका मस्त सकारात्मक प्रतिमेने बदलायचं. म्हणजे तुम्ही एकदम फिट, उत्साही आहात अशी प्रतिमा. हे इतक्या वेगाने आणि वारंवार करायचं की मेंदू त्या जुन्या ट्रिगरला, अस्वस्थता, नवीन प्रतिसाद, उत्साही प्रतिमा जोडायला शिकतो.
जुन्या रस्त्यावर नवीन दिशादर्शक लावल्यासारखं.
वाव, म्हणजे सवय बदलायला मदत होते. आणि अजून एक महत्वाचा भाग म्हणजे मॉडेलिंग एक्सलन्स.
हो, मॉडेलिंग एक्सेलन्स म्हणजे यशस्वी लोकांकडून शिकणं, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करणं. पण हे म्हणजे फक्त त्यांना कॉपी करणं नाही ना? म्हणजे त्यांचे कपडे घालणं किंवा बोलण्याची नक्कल करणं?
नाही नाही, अजिबात नाही. त्याच्या खूप पलीकडचं आहे हे. मॉडेलिंग म्हणजे त्या यशस्वी व्यक्तीच्या फक्त बाहेरच्या वागण्याचं निरीक्षण नाही, तर त्यांच्या आत डोकावणं.
आत डोकावणं म्हणजे?
म्हणजे त्यांच्या विचार करण्याच्या पद्धती काय आहेत, त्यांची मूल्य, व्हॅल्यूज कोणती, त्यांचे विश्वास, बिलीफ्स काय आहेत, ते अवघड परिस्थितीत कसे विचार करतात, निर्णय कसे घेतात, त्यांच्या यशामागे कोणती मानसिक संरचना आहे, हे समजून घेणं आणि मग ते घटक आपल्यात आणायचा प्रयत्न करणं. खरी शक्ती तिथे आहे.
म्हणजे या सगळ्या संकल्पना फक्त पुस्तकी नाहीत, तर त्या खऱ्या आयुष्यात वापरता येण्यासारख्या आहेत, बरोबर ना?
नक्कीच, अगदी व्यावहारिक आहेत. समजा मुलाखतीला जायचंय, मग आत्मविश्वासासाठी एखादा अँकर तयार करू शकता.
किंवा लोकांसमोर बोलायची भीती वाटते, तर सब मोडॅलिटीज वापरून त्या भीतीदायक विचाराची प्रतिमा बदलेल.
हो, किंवा एखादी वाईट सवय सोडायची असेल तर स्विश पॅटर्न वापरता येईल. आणि हे फक्त मोठ्या गोष्टींसाठी नाही. आपलं कम्युनिकेशन सुधारायला, इतरांना अधिक चांगलं समजून घ्यायला, आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवायला, अशा रोजच्या कितीतरी गोष्टींसाठी NLP मदत करू शकतं.
महत्वाचं म्हणजे हे आपल्याला एक शक्ती देतं की आपण आपल्या विचारांचे आणि सवयींचे गुलाम नाही आहोत.
अगदी. आपण आपलं प्रोग्रॅमिंग बदलू शकतो ही जाणीवच खूप मोठी आहे. म्हणून या सगळ्या तंत्रांचा विचार केला की एक गोष्ट स्पष्ट होते. यश असो, समाधान असो किंवा आत्मविश्वास, हे काही फक्त नशिबाने मिळत नाही.
ही कौशल्य आहे.
हो, ही कौशल्य आहेत आणि ती शिकता येतात. NLP त्यासाठीची साधनं आणि पद्धती आपल्याला देतं.
हे ऐकून खरंच खूप सकारात्मक वाटतंय. आणि रोजच्या जगण्यात वापरता येतील असे काही सोपे टिप्स पण आहेत, बरोबर?
हो, नक्कीच. जसं की रोज सकाळी उठल्यावर स्वतःसाठी एक पॉझिटिव्ह अँकर सेट करणं.
किंवा जेव्हा चिंता वाटेल तेव्हा त्या विचाराची जी प्रतिमा मनात येते तिला लहान करून बघणं, दूर ढकलून बघणं.
अगदी.
किंवा आठवड्यातून एकदा तरी आपल्याला जी व्यक्ती यशस्वी वाटते तिच्या एखाद्या चांगल्या सवयीचा निरीक्षण करून ती अवलंबायचा प्रयत्न करणं. छोट्या छोट्या गोष्टींनी फरक पडू शकतो.
या सगळ्याचा अर्थ काय की आपल्या विचारांवर, भावनांवर आपलं नियंत्रण येऊ शकतं.
हो, बऱ्याच अंशी. आपण आपल्या मानसिक स्थितीचे चालक बनू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
आणि मग जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट माझ्या मनात येतेय. जर आपलं मन खरंच एका कम्प्युटरसारखं असेल आणि NLP त्याची प्रोग्रामिंग लँग्वेज असेल, तर योग्य कोड वापरून आपण आपल्या आयुष्याचा प्रोग्राम अधिक यशस्वी करण्यासाठी काय करू शकतो, यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे.